सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांना स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो चिखली गावात. चिखली म्हणजे गाव हे माझंच गाव आहे, जिल्हा रत्नागिरी आणि गुहागर तालुका इथं आलो आहे. तर आमच्या गावामध्ये एक मंदिर आहे, आमच्या ग्रामदेवतेचं झोलाई वाघजाई आणि चंडीगडी असे. तर ते मंदिर आहे. त्या मंदिरासमोर एक अशी वास्तू आहे, म्हणजे तुम्ही बघितलं नसाल तर तुम्हाला दाखवतो वास्तू काय. तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघाच कशी वाटते ती आणि आम्हाला नक्की सांगा. तसंच आपण दाखवूया आता तुम्हाला मंदिर कसं आहे आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे तो.
अरे इथं आपल्या कारू फाट्यावरून बघ वरती रस्ता जातो. हा.
त्या गावचं मंदिर आणि मंदिरासमोर काही समाधी आहेत ज्या जुन्या आहेत. हे एवढं समाधी आहेत, मोठ्या आहेत. इथून जवळजवळ पण 10-20 एकच्या आसपास असतील. हे इथं पण समोर आहे काय, ह्याही समाधी आहेत जे कदमांचे आहेत. आणि इथं एक आणि सर्वात मोठी समाधी इथं समोर आहे. ते मंदिराच्या बाजूचा परिसर आणि जी वस्तू तुम्हाला दाखवणार आहे ती आपल्याला ह्या समोरच्या झाडांमध्ये ती तुम्हाला दाखवतो. जी प्रत्येक मंदिरासमोर आहे की नाही माहिती नाही, पण आमच्या गावात मी प्रथमतः बघतोय, ती तुम्हाला दाखवतो कशी आहे. आणि हे बघा, हे आमच्या गाव मंदिराच्या परिसराचा संपूर्ण मंदिर चारी बाजूने राट आहे, जंगली राट, आणि काही विरंगुळे पण आहेत मंदिरासमोरच. हे बघा आमच्या मंदिरातल्या विरंगुळी जुन्या काळातल्या. आणि काही विरंगुळे आपल्या इथे दिसतील समोर आहेत, बघा.
हे मंदिरातल्या मूर्त्या बघा, मूर्त्यांची म्हणजे आमच्या देवींची नावं. इथून आहे मानाई, झोलाई, वाघजाई, केलमाई देवी आणि इकडं चंडिका देवीची मूर्ती आणि आपलं शिवपिंड ही समोरची भैरवनाथ आणि आमचं मंदिर झालं असं. आणि इथं जे शिला हे विरंग आहे त्यामध्ये एक मूर्ती आहे संकासूर, म्हणजे आपल्या कोकणात शिमग्यामध्ये जे फिरतात ते संकासूरची मूर्ती ही. आणि बघा, आणि कदमांच्या समाधी. आणि ती जी मोठी समाधी आहे ती पूर्वज जे कदम होते मुख्य, जे आमच्या घरांचे मुख्य जे होते चिखली गावले, त्यांची समाधी. आणि समाध्यांसमोर जे विरंग ठेवले आहेत त्या विरंगामध्ये ही जी आहे ही सती, जे सती गेलेले आहेत त्यांची विरंग आहेत ह्या दोन सती. आणि बारक्या विरंग आहे त्याच्या दुसऱ्या. आता पाऊस असल्यामुळे याच्यावर जरा शेवाळ आलेले आहेत, हे घासून काढावं लागतील पूर्ण. चला आपण ते एक वास्तू बघूया जी तुम्हाला सांगितलेली ती, जी बरोबर मंदिरासमोर आहे ती. आणि ह्या समाधीच्या समोर एक छोटीशी समाधी आहे, कासारे म्हणून त्यांची समाधी ठेवलेली आहे. इथे दिवाबत्ती करतात आणि आपण आता इथं जाऊया. चला आता बघायला येतो. मोठी समाधी. आणि पुढे जे तुम्हाला मी बोललेलो हे पुढे आपल्याला इथून पालापाल जास्त आहे, आपण या साईडने येऊया बघायला. हे मंदिर आणि मंदिरासमोर बघा स्मशानभूमी, कदमांची स्मशानभूमी इथं एक आहे आणि एक ही एक आहे. आणि थोडंसं पुढं जाऊया आपण. हे बघा, ही एक दुसरी. जे मेन म्हणजे आमच्या इथं जे अंत्यसंस्कार करतात ते इकडं करण्यात जातात. आता ही इथं आहे आणि हे समोर मंदिर आहे आमचं. तर बघा हे मी पहिल्यांदाच बघतोय की मंदिराच्या आवारात आपलं स्मशानभूमी दिसते.
आणि हे ज्यावेळेस येतात त्यांच्यासाठी बसण्याची जागा केलेली ही. या मंदिरामध्ये आपलं सतीचं विरंगुळ भेटलं, ते ह्या दोन सतींचं विरंगुळ आहे, जे आमचे पूर्वज होते त्यांचे. आता ते चिखल आहे, समोर जायला रस्ता नाही आहे, नाही तर पुढे जाऊन दाखवलं असतं. हे पहा, हे दोन सतींचं विरांगळ. बघितलं आमच्या गावातले जे मंदिर आहे ते मंदिराच्या बरोबर जो दरवाजा आपला मुख्य प्रवेशद्वार, त्या प्रवेशद्वाराच्या समोरच हे स्मशानभूमी आणि काही समाधी आहेत.
नाही आलं तर मग घेऊन जा.
म्हणजे एक प्राचीन वारसा पण आमच्या गावाला लाभलेला आहे. तुम्हाला जुन्या वेळेत दाखवलेलं पण, जे पूर्वीच्या काळातलं काही वाड्यांचे अवशेष आहेत ते. तर आणि अजून एक महत्त्वाची म्हणजे ते पुढच्या वेळी तुम्हाला दाखवतो. ह्या मंदिरामध्ये एक मूर्ती आहे चंडिका देवीची, तिचं स्वयंभू मंदिर आमचं पुढे आहे, जे खाली तळी म्हणून गाव आहे त्या साईडला जाताना मला रस्त्यामध्येच लागतो, तो तुम्हाला पुढच्या वेळी दाखवतो. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आवर्जून सांगा. आमच्या गावचं मंदिर कसं आहे आणि मंदिरासमोरचा परिसर तो कसा आम्हाला आवर्जून दाखवा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय गडकोट, हर हर महादेव.